युवा कीर्तन महोत्सव आहे आणि त्याच्या निमित्ताने संतांना कशा प्रकारची युवा पिढी अपेक्षित आहे, कशा प्रकारची जी संतती आहे ती अपेक्षित आहे, कशा प्रकारचं बीज ज्याचा वटवृक्ष होईल ती अपेक्षित आहे, असा एक सुंदर असा पूर्वरंग आपुलिया हिता जो असे जागता आपल्यासमोर हरिभक्तीपरायण सावली संदीप गावकर सादर करणार आहे. इयत्ता सातवीमध्ये आहे. देवकी कृष्ण माशेल गोवा या वि कीर्तन विद्यालयामध्ये ती कीर्तनाचं शिक्षण घेते. ऐकूया हरिभक्तीपरायण कुमारी सावली संदीप गावकर हिला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, छत्रपती शिवाजी महाराज की जय, तुळजा भवानी माता की जय. आ आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची रे, धन्य माता पिता तयाची रे, आपुलिया हिता जो असे जागता. तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा, सेवा. आ आ, आ, तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा. तुका म्हणे माझा घडो त्याची सेवा आणि माझा दैवा पार नाही, आणि माझा दैवा पार नाही. आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता, आपुलिया हिता, आपुलिया हिता. सज्जन हो, प्रत्येक माणूस आपल्या हिताकरताच धडपडतो, पण ते हित तात्पुरतेच असते. आपले काम कसे होईल, मला खायला कसे मिळेल, माझा वाटा मला कसा मिळेल, बुफे खाण्यात माझा पहिला नंबर कसा येईल, ह्यावर आपला फार भर असतो. किंबहुना आपण फक्त आपलाच स्वार्थ बघतो. आजच्या काळात अशी खूप माणसे आहेत. आजच्या अभंगातून संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आपल्याला सांगतात, आपल्या संपूर्ण आयुष्याच्या हिताकरता जो जागा आहे तोच खरा जागा आहे, तोच आपल्या जीवनामध्ये सुखी होतो. सत्यनीतीशिवाय, सत्संगाशिवाय, हरिनामाशिवाय, चांगले बोलणे, चांगले वागणे ह्याशिवाय ते शक्यच नाही. परमभाग्याने आपल्याला माणसाचा जन्म मिळाला आहे, तो फुकट जाणार नाही ह्याची काळजी आपण सर्वांनी घ्यायला पाहिजे. नाही तर संत आपल्याला विचारतील, जन्मुने केलेस काय मनुजा, जन्मुने केलेस काय?
घालविले वय पोशिली काया, पिऊनी दधी घृतसाय, जन्मुनी केलेस काय. आपण जन्माला येण्यापूर्वी आईने आपल्याला नऊ महिने उदरामध्ये सांभाळले आहे. त्याकरता तिने पथ्य पाळले, कष्ट घेतले, आपल्याला लहानाचे मोठे केले. ते आईचे कष्ट फुकट जाऊ नये ह्याकरता जो जागा आहे तोच खरा जागा आहे, तोच आपल्या जीवनामध्ये सुखी होतो. धन्य माता पिता तयाची रे. जीवनात आपल्या वाट्याला आलेले कर्म कार्य न कंटाळता प्रामाणिकपणे करणे ह्यातच आपले हित आहे. भगवान गीतेत सांगतात, आ स्वे स्वे कर्मण्यभिरतः, स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. काही जबाबदाऱ्या माणसाला जन्मताच पडतात. एखादा माणूस म्हणू शकतो, मी लग्न करणार नाही, पण त्याला आई बाबांची सेवा करावीच लागेल. इंग्रजीत त्याला इनसेपरेबल ॲक्सिडंट म्हणजेच न बदलता येणारी घटना असे म्हणतात. अहो, ज्या घरी जन्म झाला ती गोष्ट बदलता येते का? जिच्या पोटी जन्म झाला ती आई बदलता येते का? म्हणूनच जे जे कर्म, कार्य, धंदा, व्यवसाय, उद्योग आपल्या वाट्याला आला आहे तो प्रत्येकाने करावा. ह्यातच आपले हित, भले आणि कल्याण आहे. सज्जन हो, आपले हित देवाची कृपा करूनच घेण्यात आहे. अशा परमार्थाच्या भक्तीच्या आड जर गुरु येत असेल तर त्यांचेही ऐकू नये. कवी म्हणतात, आ न मानावे तैसे गुरुचे वचन, न मानावे तैसे गुरुचे वचन, जेणे नारायण अंतरे तो.
असे संत सांगतात. तसेच ज्याला खरोखरच सत्यनीतीने प्रामाणिकपणाने देवाची भक्ती करायची असेल, पण त्याच्या आड जर आई वडील येत असेल तर त्यांच्याकडेही दुर्लक्ष करावे, पण भक्ती मात्र सोडू नये. पण आजचा काळच असा आहे की आजी आजोबापासून आई वडिलांनाही आणि मुलांनाही देवाची भक्ती नकोच आहे. अपवाद सोडा, जे करतात त्यांना नमस्कार करा, पण जे करीत नाही त्यांनीही ती करावी ह्याकरता कीर्तन आहे. मुलं सगळ्यांनाच होतात, जनावरांना सुद्धा होतात, पण आपण माणूस आहोत, आपल्याला समज आहे, जाण आहे, ज्ञान आपल्याकरताच आहे. बरे वाईट, सत्य असत्य, खरे खोटे, योग्य अयोग्य हे माणसाला समजलेच पाहिजेत. आपली मुले कशी असावीत तुकाराम महाराज सांगतात. हा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा. हा हा तयाचा हरिख वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विका. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. मुलगा असो मुलगी, प्रत्येकाला प्रारब्धाप्रमाणेच मुले होतात.
मुलगा की मुलगी ह्यापेक्षा ती मुले कशी आहेत ह्याला महत्त्व आहे. मुलं किती ह्याला महत्त्व नाही. संख्येपेक्षा गुण पाहिजेत, सात्विक मुले पाहिजेत. विवाहानंतर अपत्य व्हावे असे सर्वांनाच वाटते, पण ते कसे असावेत ह्याचा विचार आपण कधीच करीत नाही. मुलं व्हावीत याबद्दल कुणाचेही दुमत नाही, पण ती सात्विक असावीत व सुसंस्कारित असावीत. मुलांनी चांगले वागावे, बोलावे, त्यांच्यात नम्रता हवी, सत्यता हवी. आई वडील तसेच इतर माणसांच्याबद्दल त्यांना आदर हवा. आपण लहानाचे मोठे होत असताना ईश्वराच्या कृपेबरोबर घरातील मंडळी, काका काकू, आजी आजोबा, मामा मामी, मावशी आत्या तसेच शेजारची माणसेसुद्धा व आपल्या घरातील नोकरसुद्धा, ह्या सर्वांचे मोठे उपकार आपल्यावर आहेत हे विसरता कामा नये. प्रत्येक माणूस हा इतरांच्याच सहकार्याने पुढे जात असतो, म्हणजेच आपल्याला सर्वांचीच गरज आहे. सात्विक मुले होण्याकरता संस्कार, व्यायाम, शिस्त, नम्रता, उपासना, भक्ती, भजन, आरती, पूजा, निष्ठा, अर्चा, स्तोत्रपाठ, देव, धर्म, देश, समाज याबद्दल प्रेमनिष्ठा हवीच. अशाने मुलांचे सर्वत्र कौतुक होते, जीवन धन्य होते. नव्हे नव्हे अशा मुलांना जन्म देणाऱ्या आई वडिलांना सुद्धा धन्यता मिळते. सात्विक मुले देवाला आवडतात, देवाला आवडतील अशी आपली मुले असावीत. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक. पहिल्या दोन चरणामध्ये आपण पाहिले आपल्या आयुष्याचे हित. मुलगा असो मुलगी, ती सात्विक असावीत व सुसंस्कारित असावीत. या दोन्ही गोष्टी साध्य करण्याकरता अभंगाच्या तिसऱ्या चरणात महाराज सांगतात, आ गीता भागवत करीती श्रवणा, गीता भागवत करीती श्रवणा, गीता भागवत करीती श्रवणा, अखंड चिंतना विठ्ठलाचे, अखंड चिंतना विठ्ठलाचे. विठ्ठल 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 विठ्ठल. अखंड चिंतन विठ्ठलाचे, गीता भागवता करीती श्रवणा, गीता भागवता करीती श्रवणा, गीता भागवता करीती श्रवणा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठ्ठलाचे. आपल्याला ज्ञान पाहिजे, ते ज्ञान पवित्र आहे. ते दोन प्रकारचे, एक लौकिक, दुसरे अलौकिक. एक पोट भरण्याची विद्या, दुसरी परमार्थाची. आपल्याला दोन्ही प्रकारचे ज्ञान पाहिजे. आज बरीच माणसे खऱ्या ज्ञानापासून दूर आहे व दुःखी आहे. ज्ञानी भक्त देवाला आवडतो. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान सांगतात, आ तेषां ज्ञानी नित्ययुक्तः, तेषां ज्ञानी नित्ययुक्तः एकभक्तिर्विशिष्यते. प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थं, प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थं महं स च मम प्रियः. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय, छत्रपती महाराज की जय. भगवान म्हणतात, त्यापैकी नेहमी माझ्या ठिकाणी ऐक्यभावाने स्थित असलेला, अनन्य प्रेम भक्ती असलेला ज्ञानी भक्त अतिउत्तम होय. ज्ञानी माणसाला मी प्रिय आहे आणि ज्ञानी भक्त मला प्रिय आहे. शालेय शिक्षणाबरोबर पारमार्थिक ज्ञानही आपण मिळवले पाहिजे. त्यामध्ये गीता भागवत या ग्रंथांच्या वाचनाने, श्रवणाने आपल्याला आपल्या आयुष्याचे हित कळते. जीवन म्हणजे काय तेही कळते. आपल्या आयुष्याच्या हिताचा मार्ग सापडतो. अखंड चिंतन विठ्ठलाचे, हरिनामात रंगून जाणे नामस्मरणे. उद्धरी कुळे कोटी, नामाच्या बळावर आपण आपलाच नव्हे कोटी कुळाचा उद्धार करू शकतो. माणसाला हुशार होण्यासाठी काय काय करावे लागते ते पहा. आ, केल्याने देशाटन, केल्याने देशाटन, पंडित मैत्री सभेत संचार, शास्त्रग्रंथ अवलोकन, शास्त्रग्रंथ अवलोकन, मनुजा चातुर्य येतसे फार. देशाटन करावे म्हणजेच तीर्थयात्रा करावी. पंडित मैत्री, विद्वान, सज्जन, संत, सत्संग ह्यांच्याशी आपली मैत्री असावीत. चांगले विचार, प्रवचन, निरूपण ऐकावेत. शास्त्राभ्यास करावा. हे सर्व केले तरच मनुष्याला चातुर्य प्राप्त होते. भगवद्गीता, भागवत, ज्ञानेश्वरी, दासबोध, संतांच्या अभंगगाथा हे सर्व ज्ञानाचे सागर आहेत, सागर. संत तुकारामासारखे एक अधिकारी पुरुष आपल्या अधिकार वाणीने सांगतात, त्या अर्थी आपण सर्वांनी मिळून ईश्वराची भक्ती करूया. मूळ पद्यात तुकाराम महाराज तेच सांगतात. आ आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची रे, धन्य माता पिता तयाची रे, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता, आपुलिया हिता, आपुलिया हिता. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, तुळजा भवानी माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय.